मित्रांनो नमस्कार, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. अर्थातच माझा विषय भारत पाकिस्तान युद्धावरचाच आहे. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे, आत्ता आज तारीख आहे दिनांक 10 मे, रात्रीचे 10 वाजलेले आहेत. हा व्हिडिओ रेकॉर्ड मी करतोय त्यावेळेस, कारण युद्धाची परिस्थिती वारंवार बदलती आहे. हा व्हिडिओ मी प्रदर्शित करेपर्यंत अनेक बदल झालेले असतात. अर्थात मित्रांनो, माझे व्हिडिओ जे आहेत हे त्रिकालाबाधित सत्य सांगणारेच आहेत, त्याच्यामुळे हे व्हिडिओज काही जुने होत नाही. माझा कुठलाही मागचा जुना व्हिडिओ जरी काढून बघितला तरी सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की ते कालसुसंगत असेच तुम्हाला वाटतील, त्यामुळे ते कधीही जुने होणार नाही. आत्ता मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे पुढच्या वेळेस मोदी बांगड्या पाठवतील. पुढच्या वेळेस मोदी बांगड्या पाठवतील. मित्रांनो, 22 एप्रिलला जो आपल्या भारतीय पर्यटकांवर भ्याड असा हल्ला पाकिस्तानी अतिरेक्यांनी केला आणि त्याचं चोख उत्तर 7 मेला द्यायला भारतानं सुरुवात केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 एप्रिलला हल्ला झाला, 23 एप्रिलला UAEच्या दौऱ्यावरून आल्या आल्या त्यांनी मीटिंग्स घेतल्या आणि 23 एप्रिलला त्यांनी जाहीर केलं की मी तिन्ही सशस्त्र जी दलं आहेत आपलं, सशस्त्र सेना म्हणजे लष्कर, वायुदल आणि नौसेना, या तिघांनाही मी फ्री हँड दिलेला आहे. त्यांनी मुहूर्त ठरवायचा आहे, हल्ला कधी करायचा, कसा करायचा, फक्त आणि फक्त मला विजय हवाय. मोदींनी त्याच्यात एकच काम केलं, ते म्हणजे ह्या संघर्षाला जे नाव दिलं ते ऑपरेशन_सिंदूर. तुम्ही भारतामध्ये घुसून गेले 30-35 वर्ष घुसून जो धुडगूस घालताय आणि आमच्या माता भगिनींच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचं जे काम करताय, त्याचं उत्तर म्हणून मोदीजींनी ऑपरेशन_सिंदूर केलं आणि आज संध्याकाळी 5 वाजता सीज फायर म्हणजे युद्ध थांबवण्याची घोषणा दोन्ही देशांनी केली. दुपारी 3:15च्या आसपास अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी विनंती केली की काही करून हे युद्ध थांबवा आणि मला आपल्या मिलिटरीचा किंवा जे सुरक्षा तज्ज्ञ जे आहेत यांचं आश्चर्य वाटतं की त्यांनी सांगितलं होतं की पाकिस्तान 4 दिवसापेक्षा जास्त युद्ध लढूच शकत नाही आणि बरोबर आजचा चौथा दिवस आहे. 96 तास अजूनही ते शब्द माझ्या कानामध्ये घुमतायत. अर्णब गोस्वामीच्या चॅनलवर, रिपब्लिक टीव्हीवर, रिपब्लिक भारत या चॅनलवर जनरल DG बक्षींनी सांगितलं होतं की 96 तास फक्त पाकिस्तान आपल्याशी लढू शकतो आणि त्यांचे शब्द अक्षरशः खरे ठरलेले आहेत. ऑपरेशन_सिंदूर हे नाव मोदीजींनी दिलं आणि पाकिस्तानला या गोष्टीचा इतका त्रास झालेला आहे, म्हणजे अतिरेकी संघटना काढल्यात जणू काही लष्कराच्या मोठ्या मोठ्या बटालियन्सला जशी नावं असावीत, लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन, नाव ऐकलं तरी एखाद्याला थरकाप व्हावा किंवा काय छातीत धडकी भरावी. जमाते दवा ह्या लष्करी हे त्यांचं जे अतिरेकी प्रशिक्षण देणारे यांची जी विद्यापीठं होती, 4 प्रमुख विद्यापीठं, ही 4 विद्यापीठं 7 मे ला पहाटेच रात्री 1:30 ते 2च्या दरम्यान फक्त 25 मिनिटात त्यांचा करेक्ट कार्यक्रम केलाय. करेक्ट कार्यक्रम केलाय. अशी काही क्षेपणास्त्र टाकली आहेत आणि मग ती रावळपिंडी असो, कराची असो, लाहोर असो किंवा पाकव्याप्त काश्मीरमधली ठिकाणं असो, 9 ठिकाणं त्यांनी हेरलेली होती. त्या 9 ठिकाणांमध्ये जमिनीच्या खाली त्यांनी जी बेसमेंटमध्ये जे बंकर्स आणि जे जे बांधकाम केलेलं होतं, खाली त्या अतिरेक्यांना हॉस्टेल तयार केलेली होती, राहण्या खाण्यापिण्याची सोय केलेली होती, तिथं घुसून 4-4 मजले खाली घुसून ती उद्ध्वस्त करून टाकलेत विद्यापीठ 9 ठिकाणची. हे लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद हे सैरभैर झाले. शेकड्यानं अतिरेकी एका जागेवर खात्मा भारतानं केलेला आहे. आणि मग आज हात जोडून त्यांच्या DGMO पांढरा ध्वज फडकवला आणि विनंती केली आपल्या DGMOना की आपण हे युद्ध थांबवूयात.
थांबूयात याचा अर्थ बंद करूयात असा नव्हे. अमेरिकेच्या मध्यस्थीनं हे युद्ध थांबलेलं आहे याचा अर्थ बंद झालं असं नव्हे. ऑपरेशन सिंदूरची जर पुढची आवृत्ती पाहण्याची पाकिस्तानला खुमखुमी असेल तर यावेळेस मोदी बांगड्यांचा आहेर पाठवतील, 100% बांगड्या पाठवतील पाकिस्तानला. बघा तुम्ही गंमत काय होते ते. ही जी लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन मोठी मोठी नावं सांगितली, अहो यांना शर्मेनं पाणी पाणी झालं असेल अक्षरशः, काय करू आणि काय नको. कारण पहिल्या झटक्यामध्ये मोदींनी इंडस वॉटर ट्रीटी जी होती त्याच्यामध्ये सिंधू नदीचं, इंडस नदीचं, बियास नद्यांचं, सतलज वगैरे ह्या नद्यांचं पाणी बंद करून टाकलं, पाणी पुरवठाच बंद केला, दुष्काळ पडला, प्यायला पाणी नाही अशी अवस्था होती. 12-12 हजार रुपयाला टँकर न पाणी विकलं जात होतं पाकिस्तानमध्ये. आणि मोदींच्या नादाला पाकिस्ताननी लागून फार मोठी चूक केलेली आहे. आणि मोदींच्या नंतर अमित शहा देशाचे पंतप्रधान होतील कदाचित, त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ पंतप्रधान होतील. त्यामुळं पाकिस्ताननं कुठलीही दिवा स्वप्न बघणं सोडून द्यावं, ही अतिरेक्यांची पिलावळ सुद्धा निर्माण करणं सोडून द्यावा. हा नाद, हा नाद खोळा, नाद वेडा आहे, हा वेडेपणा आहे अक्षरशः. अजून तुम्ही तुमचं नशीब समजा की ब्रह्मोस वगैरे क्षेपणास्त्र बाहेर काढलेली नाहीये. हे काम फक्त आपल्या ड्रोन आणि काही क्षेपणास्त्र, पिनाक वगैरे अशा क्षेपणास्त्रांच्या द्वारेच हे शक्य झालेलं आहे. याच्यापेक्षा घातक क्षेपणास्त्र काढली ना, अख्खा पाकिस्तान म्हणजे गाझापट्टी होऊन जाईल, गाझापट्टी होऊन जाईल. पण मोदी संवेदनशील माणूस आहे, त्या संवेदनशील माणसाचा अंत पाकिस्ताननं बघू नये. त्यांची संवेदनशीलता हिंदुस्थानच्या प्रती 1001% आहे. त्यामुळं मानवतेच्या दृष्टीनं वगैरे मोदी सोडतील ह्या भ्रमात पाकिस्ताननं कृपया राहू नये. त्याच्यापेक्षाही सगळ्यात महत्वाचं आणखीन गोष्ट घडली की हे सगळं आम्ही 4 दिवस आम्ही काय करतोय याचं रिपोर्टिंग, ऑपरेशन सिंदूरचं रिपोर्टिंग जे केलंय ना, त्यानं पाकिस्तानचा भयानक अपमान झालेला आहे, भयानक अपमान झालाय. हे जे दाढीवाले, डोक्याला मुंडास, शाल will पांघरून, कधी चष्मा घालून, हातामध्ये त्या मोठ्या मोठ्या गन्स घेऊन जे फिरत होते, कमांडो सारखे जणू आम्ही सगळ्याचा खात्माच करून टाकू, काफिरांना मारून टाकू, यांची अब्रू जी काढली ना, धिंडवडे निघालेत अक्षरशः. पाकिस्तानमधली जनता सुद्धा त्यांच्यावर हसतीये आज, कारण याचं डिक्लरेशन, याचं वार्तांकन ज्या लोकांनी येऊन केलं आणि ज्या महिलांनी प्लॅनिंग केलं त्या आपल्या भारताच्या रणरागिणी कर्नल सोफिया कुरेशी, ज्या हिंदीमध्ये बोलत होत्या, कर्नल सोफिया कुरेशी, तुम्ही इस्लाम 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 म्हणून जे जगभर बोंबलत सुटलाय की इस्लाम शिवाय पर्याय नाही आणि इस्लाम सोडून बाकीचे सगळे काफीर, एवढी बुद्धी भारतातल्या मुस्लिमांनी गहाण टाकलेली नाहीये. या सोफिया कुरेशींचं अख्खं खानदान मिलिटरीमध्ये आणि आर्मीमध्ये आहे. त्या कर्नल सोफिया कुरेशींनी येऊन आपल्या परराष्ट्र सचिवांच्या बरोबर मीटिंगला ती डोक्यामध्ये ग्रीन कॅप वगैरे घातलेली आणि निवेदन केलं जबरदस्त. काय काय आणि कुठं कुठं आणि कसं कसं फटकवलं यांना, याचं निवेदन त्या कर्नल सोफिया कुरेशींनी केलंय. हे हिंदीमध्ये केलं आणि इंग्लिशमध्ये सगळ्या जगाला समजावं ही तुमच्या आबरूची लखतर आम्ही ऑपरेशन_सिंदूर जे सौभाग्याचं लेणं मानलं जातं हिंदू संस्कृतीमध्ये, कपाळावर कुंकू हे एखाद्या माता भगिनीच्या सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. तुम्ही निष्पाप आमच्या नागरिकांची जी हत्या केली पहलगाममध्ये, ते आणखीन जगाला विस्तृतपणे इंग्रजीत सांगण्यासाठी होत्या आमच्या wing commander Vyomika Singh, Sofiya Qureshi आणि व्योमिका सिंग, ज्या दोघीही भगिनी आमच्या या प्लॅनिंगमध्ये होत्या. ह्या युद्धाच्या प्लॅनिंगमध्ये सक्रिय असणारे या दोन महिला, त्यांनी तुम्हाला 4 दिवसात उघडनागड केलंय. थोडी तरी शरम बाळगा या गोष्टीची, थोडी तरी शरम बाळगा. आणि युद्धबंदी आत्ता लागू झालीये, पण मी आत्ता बातम्या ज्यावेळेस बघत होतो त्यावेळेसही तुमचा खोडसाळपणा अजून थांबलेला नाही. श्रीनगर असेल, पंजाबचा अमृतसर आणि त्याच्या जवळपासचा भाग असेल, जैसलमेर राजस्थानचा भाग असेल, इथे अद्याप ड्रोननं हल्ले सुरू आहेत. मी 10 वाजता शूटिंगला सुरुवात केली आज 10 तारखेला, त्यावेळेस रात्रीच्या 10 वाजता मी प्रत्यक्ष डोळ्यानं हे ड्रोन हल्ला बघून तुमच्यासमोर रेकॉर्डिंग करतोय.
त्यामुळे जे आंतरराष्ट्रीय संकेत आहेत, आंतरराष्ट्रीय संकेतांना धरून तुमच्या DGMOंनी पांढरा ध्वज फडकवलेला आहे. आम्ही लढू शकत नाही, आमच्याकडे काही राहिलेलं नाहीये. पांढरा ध्वज फडकवणं याचा अर्थच तो आहे, तह करणे की बास आता आमचं संपलं, सगळं भांडवल संपलं. जे तुम्ही आणि सगळं चायनीज, त्या चायनीजमुळं तर माझं अक्षरशः डोकंच काम करत नाहीये. मेड इन चायना आम्ही फक्त लाईटच्या माळा काही वेळा घेतल्या होत्या, तेही बंद करून टाकलं आम्ही, कारण ती एखाद्या दिवाळीपुरती 4-8 दिवसापुरतीच माळ वापरता येते आणि तुम्ही त्यांची अण्वस्त्र घेऊन बसलाय. अरे काय म्हणावं तुमच्या बुद्धीच्या पुढं. आणि भारताचं एकही ड्रोन आणि एकही क्षेपणास्त्र वाया गेलेलं नाही, सगळ्याचं टेस्टिंग झालंय. हे युद्ध आम्हाला तोट्यात नेणारं नाहीये, हे युद्ध या देशाला फायद्यात नेणारं ठरलंय आता. कारण आता रीग लागतीये ही क्षेपणास्त्र आम्हाला द्या म्हणून, आणि ती बाकीच्या अमेरिका, रशिया, फ्रान्स, जर्मनी यांच्यापेक्षा स्वस्त आहेत आणि खात्रीशीर, स्वस्त आणि खात्रीशीर माल म्हणजे मेड इन इंडिया हा ब्रँड झाला जगाचा आता. इतकी फजिती करून घेतल्यानंतर मोदींच्या पुढच्या वेळेस बांगड्या पाठवल्या जातील पाकिस्तानी सैनिकांनो, आणि जे जे कोणी जबाबदार लोक आहेत यांनी याची खबरदारी घ्यावी. मोदींच्या नादाला लागू नका, एवढंच तुम्हाला नम्रतेनं मी सांगतोय. माझ्या सांगण्याला फार काही मोठं महत्व नाहीये. मी एक सर्वसामान्य साधा डॉक्टर आहे आणि मी मराठीतच बोलतोय, पण तुम्हाला जर कोणी ट्रान्सलेट करून सांगितलं तर सांगावं आणि बाकीच्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला वाचवा तुम्ही, अजूनही वेळ गेलेली नाही, एवढीच तुम्हाला नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.